कबूतरखाना बंदीच्या समर्थनात मराठी एकीकरण समितीचं आंदोलन, पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड, मराठी माणसाची गळचेपी केली जात असल्याचा आंदोलकांनी केला आरोप. दादर पोलिसांकडून मारहाण, चाकू सुरे काढले गेले तेव्हा पोलीस कुठे होते? मराठी एकीकरण समितीच्या गोवर्धन देशमुख यांचा प्रश्न. कबूतरखान्यावरील ताडपत्री काढण्यासाठी जैन आंदोलकांनी आरी आणली होती, आमच्याकडे तलवार नाही, जैन समाजाच्या मुनींची प्रतिक्रिया. शस्त्र कोणावर उगारणार ते सांगा, आमची ही तलवार उचलण्याची संस्कृती, शस्त्र हाती घेण्याच्या जैन मुनींच्या वक्तव्यानंतर मराठी एकीकरण समिती आक्रमक. शस्त्र काढणार नाही, कबुतरांसाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन करू, जैन मुनींचा युटर्न. कबुतरांसाठी मी मरायलाही तयार, 1 लाख लोक आंदोलनात उतरणार, जैन मुनी निलेश चंद्रजी महाराज यांचं वक्तव्य. कबूतरखान्याबाबत आज हायकोर्टात सुनावणी, कोर्टाच्या आदेशानंतरही कबुतरांना खाद्य टाकणं सुरूच, कोर्ट आज काय निर्णय देतो याकडे सर्वांचं लक्ष. 15 ऑगस्टला मांसाहार विक्री बंदीचा निर्णय काँग्रेस काळातील. 12 मे 1988 रोजी तत्कालीन काँग्रेस सरकारनं घेतलेल्या निर्णयानुसार बंदीचा पालिकेला अधिकार राज्य सरकारकडून करण्यात आला स्पष्ट. 15 ऑगस्टला मांस विक्री बंद ठेवण्याच्या निर्णयाबद्दल महायुतीत मतमतांतर. मांस विक्रीच्या बंदीला अजित पवारांचा विरोध, तर 15 ऑगस्टला कत्तलखाने बंद करण्याचा निर्णय शरद पवारांनी अंमलात आणला, भाजपनं दिली प्रतिक्रिया. आम्हाला आगामी निवडणूक आमच्या भरोशावर लढू द्या, विजय वडेट्टीवारांकडून स्थानिक स्वराज्य निवडणुकीत स्वबळाचे संकेत. मविआ झाली, इंडिया आघाडी झाली, आता स्थानिक पातळीवर निर्णय करू, वडेट्टीवारांचं सूचक वक्तव्य. मुंबई सत्र न्यायालयाकडून बच्चू कडूंना 3 महिन्याच्या तुरुंगवासाची शिक्षा. सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी बच्चू कडू दोषी, जामिनावर झाली सुटका, 5,000चा दंडही आला ठोठावण्यात. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.